मैंने बैक बोला है, ओके. अब कंपटीशन बहुत ज़्यादा है. तीन. बिना माइक के ये गेम लेती हूँ मैं, इन लोगों को थोड़ा और क्लियर सुनाई देगा.
डाव्या भागामध्ये माझ्या वैयक्तिक या सगळ्या गोष्टीच्या
Who has helped us to smoothen the road and repair the road damages so that the runners can Run smoothly without having any injuries. जोरदार तालियों के साथ हम आज हमारे एक्सपो का इनॉग्रेशन कर रहे हैं with the hands of Mr. Gaurav Jajodia, Nishant Maheshwari. Jai Balaji Group is our title sponsor.
Mr. Nishant Maheshwari.
Miss Shraddha Mehta, Mr. Santosh, Mr. Rokde sir, Dr. Aditi Ghorpade, and Mr. Upendra Pandit ji. Jai Balaji Group has given a huge contribution in the success of the Satara.
I'll request Mr. Gaurav Jajodia to say a few words. Sir.
The organizers of Satara Half Marathon, and I would like to wish all the best to all the runners. And a small message that runs will be there, but health is first. If at any point of time if you are not feeling that you should carry on with the race, you should just wait for next season. But all the best and I wish all the runners a very, very happy and an enjoyable run tomorrow. Thank you.
Satara Hill Marathon is a proud of Satara, and for this, to success this marathon, all the Satara dignity and all the members, they work very hard. I see since last 15 days, and little this is a ongoing total year, but last 15 days I am along with them, and they are very hard working there to success this program. This is the proud of Satara, and this year I am here part of this. This is proud to me. Everybody, very best luck and congratulations to all of you. Thank you. Thank you so much.
आए हैं.
बहुत ही प्रशंसा हो रही है. अच्छा लग रहा है कि इतने सारे रनर्स इस साल भी पार्टिसिपेट कर रहे हैं. ये हमारा सतारा रन के साथ दूसरा साल का एसोसिएशन है. उम्मीद करेंगे कि ये हर साल और बढ़े. 8000 रनर्स इस बार पार्टिसिपेट कर रहे हैं. टेरेन पिछले वाला ही रूट है, थोड़ा सा टफ और चैलेंजिंग है ये रन, तो रनर्स को और भी मज़ा आएगा मेरे ख्याल से. तो I would like to wish all the runners a very all the best and I wish them all good luck tomorrow.
Satara hill
ये टीम बहुत ही इन्वॉल्व है.
इस रन को ऑर्गेनाइज करने में. और ये टीम एक्चुअली प्रोफेशनली मैनेज नहीं है, ये टीम एक फैमिली की तरह इस चीज़ को मैनेज करता है. जो हमें पता चला है और जो हमने देखा और हम लोग महसूस किया, तो कोई भी ऑर्गेनाइजिंग टीम को जब अपने फैमिली मेम्बर्स को लेके कोई चीज़ ऑर्गेनाइज करता है तो वो बेस्ट होना ही है. तो ये तो डेफिनेटली लास्ट ईयर भी मैंने देखा था, इस साल भी I can feel that it's a team work of all the family members.
Sir, आप सातारा के मैराथन के माध्यम से?
बहुत ही अच्छा लगा देख के. इस मैराथन के माध्यम से एक ही मैसेज है कि सबको हेल्दी और फिट रहना ही चाहिए और उसके लिए हर दिन कुछ ना कुछ समय निकालना चाहिए. हमारे ग्रुप का यही मोटो है. लेकिन एक चीज़ और ध्यान में रखना चाहिए हर रनर को जो कल रन कर रहे हैं कि आप अपने हेल्थ को वहीं तक पुश करें जहाँ तक आपकी बॉडी ले, उसके बियॉन्ड आप अपने आप को पुश नहीं करें. रन हर साल होती है, काफ़ी रन होती है, लेकिन उतना भी पुश ना करें कि आप कोलैप्स हो जाएं या आप अपने आप को संभाल ना पाए. तो ये बहुत ही इंपॉर्टेंट मैसेज है. Everyone should be aware and listen to their body first. Thank you. ये अच्छी संख्या थी, इसी के आसपास की संख्या इस साल भी है. तो हमारे जो सतारा रनर्स ऑर्गेनाइजिंग टीम है वो जानते हैं इस चीज़ को कैसे हैंडल करना है और उन्होंने आयोजन और पूरी तैयारी भी उसी हिसाब से की है. मेडिकल टीम्स अपने अपने जगहों पर है, फिजियो टीम्स अपने अपने जगहों पर है. तो बहुत ही अच्छा इन्होंने ऑर्गेनाइज किया है और they are well experience, क्योंकि ये 10 साल से करते आ रहे हैं. तो I am sure इस साल भी बिना किसी रोक टोक और बिना किसी अड़चन के ये मैराथन सक्सेसफुल होगा.
Okay, start.
इस साल JBG Satara half hill marathon की 13th addition है और बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है. अराउंड 8000 रनर्स है इस बार और इस ईयर की थीम हमारी है I am a fighter. अपनी लाइफ में सब लोग फाइटर होते हैं, मतलब ऐसे फाइट करते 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 अपने लक्ष्य तक पहुंचते हैं. हम इस रन की तरफ से भी ऐसे ये कर रहे हैं रनर्स को कि जैसे अपना जो रूट है बहुत डिफ़िकल्ट है, तो I am a fighter, fighter की तरह ही भागना चाहिए. शिवाजी महाराज की धरती है ये, तो जैसे उन्होंने, he was a great warrior, वैसे ही फाइटर्स को, मतलब अपने रनर्स को एकदम एंथुसियास्टिकली मतलब भागना चाहिए. और सबसे बड़ी बात है कि उन्होंने रन तो करना ही है, they should run hard, but थोड़ा सा ध्यान से करें. अगर कुछ प्रॉब्लम हो रही है तो हमारी वॉलंटियरिंग टीम, हम आपके हर स्टेप में आपके साथ हैं, हमें बताएं. Run safely and all the very best.
नमस्कार, मी Vishal Dhane, secretary, Satara Hill half marathon. या सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या 13व्या एडिशनमध्ये सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही खूप एन्थुझियास्टिकली पळा, खूप मजा करा. खूप सपोर्ट तुम्हाला जो आहे तो भन्नाट आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मेडिकल व्हॉलेंटियर्स आहेत, मेडिकलच्या सेवा उपलब्ध केलेल्या आहेत, त्याचं एन्जॉयमेंट करा. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला एंटरटेनमेंटसाठी सुद्धा आणि एन्करेजमेंटसाठी या सगळ्या वेळोवेळी टीम दिसतील आणि सर्व सातारकर तुम्हाला दोन दुतर्फा रस्त्याच्या दिसतील टाळ्या वाजवताना. तर रन करा, एन्जॉय करा आणि एन्जॉय करा. <laughs>
नमस्ते, मी Upendra Pandit, vice president, Satara Hill JBG Satara Hill half marathon या फॉर this edition. आणि आता आपण आहे एक्सपोमध्ये. हा एक्सपो साधारण 20,000 स्क्वेअर फूट एवढा मोठा, 40 स्टॉल्स आहेत जे रनर्सला आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये स्पोर्ट्स वेअर आहेत, स्पोर्ट्स सनग्लासेस आहेत, त्यानंतर शूज आहेत, असे सगळ्या रनर्ससाठी लागणाऱ्या गोष्टींसाठीचा हा एक्सपो आहे. विविध याच्या पुढच्या सुद्धा ज्या मॅरेथॉन्स आहेत त्याच्याही प्रमोशनल स्टॉल्स इथे आहेत. तर रनर्सनी या सगळ्याचा लाभ घ्यावा. सगळ्यांना बीब मिळेल. 8,000 लोकांना बीब देण्यासाठी हा 2 दिवस आपण एक्सपो घेतलेला आहे. त्यामुळे स्मूथली प्रत्येकाला बीब मिळेल, कुठली गडबड होणार नाही आणि न त्रास होता 7 वाजेपर्यंत सर्वांना बीब देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. उद्याच्याला रन आहे. सर्व रनर्सना एक विनंती अशी आहे की पहिले स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तुमचा उत्साह द्विगुणित करायला सातारकर सज्ज आहेतच. रस्त्याच्या दोन्ही बाजूला साताऱ्याचा जेवढा सपोर्ट असतो आणि जेवढं चिअरिंग असतं, ते सगळ्या रनर्सचा फीडबॅक असतो की हे आम्हाला कदाचित म्हणजे क्वचितच कुठल्या मॅरेथॉनला मिळतं. एवढे उत्साही सातारकर आपल्याला प्रोत्साहन देतील आणि तुम्ही रन, इथलं वेदर, यवतेश्वरचा घाट हा सगळा एन्जॉय करा. काही असेल आम्ही सज्ज आहोतच. काही राहिलं तर तेही आम्हाला सांगा. पुढच्या वर्षी आपण अजून सुधारणा करू.
साहेब,
नाही, नाही, पत्रकारांचा सपोर्टच आहे उलट, त्रास वगैरे काही नाही.
काय लोकांना, चार लोकांच्याकडे न्यूज होत्या, काय लोकांना अंधारात एवढे आता जे फील्डवर काम करतायत.
नाही, आपण सगळ्या जे न्यूज जे तयार करून आहे ना, सगळ्या पत्रकारांना सगळ्यांना व्यवस्थित डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. Yes sir.
नमस्ते. सातारा हिल मॅरेथॉनचा हा जो एक्सपो आहे, फेस्टिवल आहे, या फेस्टिवलसाठी मला आमंत्रण केल्याबद्दल सर्व सातारा हिल रनचे अध्यक्ष, सभासद मंडळींचा आभार आहे.
मी संतोष रोकडे, सार्वजनिक बांधकाम विभाग, सुपरिटेंडिंग इंजिनियर. या हिल मॅरेथॉनचा आम्ही एक भाग आहे, त्यात आनंद होत आहे. आता जस्ट आपला जो कास रोड आहे, अभिमान आहे की आम्ही रस्ता तो अत्यंत चांगला मेंटेन केला आहे, चांगला ठेवला आहे. त्यामुळं जे सातारामध्ये पूर्ण भारत जगातले जे लोक मॅरेथॉनसाठी येत आहेत, त्याच्यासाठी साताराच्या सवलत आणि भर पडलेले आहे आणि एक भाग, त्याचा भाग म्हणून आम्हाला जात इन्व्हॉल्वमेंट करून घेतलं, त्याबद्दल सातारा हिल मॅरेथॉनच्या पूर्ण टीमचं आभारी आहे. आणि हा एक प्राऊड फिलिंग आहे, प्राऊड फिलिंग आहे. महाराष्ट्रातला हा, देशातलाही म्हणला तरी चालेल, हा एक प्राऊड असा हा इव्हेंट आहे. त्या इव्हेंटसाठी आम्ही आहोत आणि सर्व सातारा हिल टीमनं आम्हाला आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. काय असेल तर आम्ही करू शकतो. त्यामुळे सर्वांना, सर्व सातारा टीमला, सर्व रनर्सला आणि जगभरातून, देशातून येणाऱ्या सर्व रनर्सला शुभेच्छा देतो.
मी मधुकर रामचंद्र खुळे, मुक्काम पोस्ट नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. गेले 11 वर्ष सातारा हिल मॅरेथॉनमध्ये 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन मी पूर्ण करत आहे आणि ही मॅरेथॉन पूर्ण करत असताना एक वेगळा आनंद आम्हाला मिळत असतो. संपूर्ण नियोजन आणि असणारे संपूर्ण तुमचे संचालक मंडळ आणि सातारा हिल मॅरेथॉनचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप काटे आणि त्यांचे सहकारी, एक चांगलं नियोजन असतं. संपूर्ण गिनीज बुकमध्ये नावाजलेली ही सातारा हिल मॅरेथॉन असंच आम्हाला आयुष्य आहे तोपर्यंत आम्हाला पाळण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश देईन की दररोज आपण कमीत कमी 5 किलोमीटर तरी आपण पळालं पाहिजे.